Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
तेल कंपन्या दर महिन्याला पहिल्या तारखेला गॅस दरांचा आढावा घेतात. आंतरराष्ट्रीय कच्च्या तेलाच्या किमती, रुपयाची स्थिती आणि अन्य बाजार परिस्थितीच्या आधारावर किमतीत घट किंवा वाढ केली जाते. जुलै महिन्याच्या पहिल्याच दिवशी गुड न्यूज मिळाली आहे. तेल कंपन्यांनी पुन्हा एकदा व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या दरात कपात केली आहे. 19 किलो गॅस टाकीच्या दरात 58.50 रुपयांनी कपात केली आहे. गॅसचे नवीन दर आजपासून लागू झाले आहेत. राजधानी नवी दिल्लीत व्यावसायिक गॅस सिलेंडर आता 1665 रुपयांना मिळणार आहे. या दर कपातीमुळे हॉटेल, व्यावसायिक ढाबा आणि अन्य व्यावसायिक संस्थांना दिलासा मिळाला आहे. मे महिन्यातही व्यावसायिक गॅसच्या दरात कपात झाली होती. सलग 3 महिन्यात गॅसच्या दरात कपात झाली आहे. याचा फायदा हॉटेल, रेस्टॉरंट आणि अन्य व्यावसायिकांसाठी होणार आहे. दरम्यान घरगुती गॅसच्या दरात कोणताही बदल झालेला नाही. 14.2 किलो घरगुती LPG cylinder मागील महिन्यातील दरावरच मिळणार आहे.